एकशे बारा रुवायची तेरा चौदा पंधरा अरवायचे सोळा रुपये एकशे सतरा एकोणीस वीस रुपये एकशे रुपये एकशे बावीस रुपये एकशे तेवीस रुपये एकशे तेवीस एकशे रुपये एकशे एकतीस रुपया एकशे बत्तीस रुपया तेतीस रुपयाचे चौतीस रुपये एकशे पस्तीस छत्तीस रुपये एकशे सव्वीस अडीच एकशे एकोणचाळीस रुपयाचे चाळीस रुपये एकशे एक बेचाळीस रुपये एकशे त्रेचाळीस रुपयाचे चौवेचाळीस रुपये एकशे पंचावन्न रुपये शेचाळी रुपये एकशे रुपये एकशे अठ्ठेचाळीस रुपये एकशे एकोणवत एकशे पन्नास रुपये एकशे एकावन्न बावन्न रुपये एकशे त्रेपन्न रुपये एकशे रुपये एकशे पंचावन्न वाय एकशे पंचावन्न साठ मांडता एकशे साठ एकशे एकसष्ट पंच्याहत्तर रुपये एकशेहत्तर सत्याहत्तर एकशे अठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी रुपयाचे एकशे एक्याऐंशी रुपया एकशे एकोणनव्वद रुपये एकशे नव्वद रुपये एकशे एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये एकशे त्र्याण्णव रुपये एकशे पंच्याण्णव रुपये एकशे शहाण्णव सत्त्याण्णव रुपये दोनशे रुपये દોન શે દે રૂપે દોન શે અપાય દોન શે બાર રૂપાય દૂન તેરા પંદ સોળ સતરા અીસ દેનશ વીસ રૂપિયા